महापालिका कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
कामगार नेते अशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सोलापूर महापालिका आवारात आंदोलन करण्यात आलं. विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
कामगार एकजुटीचा जानराव साहब तुम आगे बढ़ो, जानराव साहब तुम आगे बढ़ो. कामगार कृती समितीचा कॅशलेस कार्ड.
सोलापूर महानगरपालिकेत मेडिक्लेम कॅशलेस पद्धतीचं औषधोपचार करणे ही बाब अत्यंत गरजेची आहे. राज्य शासनानं पाच लाखापर्यंत मोफत औषधोपचार करण्याचे जाहीर केले असले तरी त्यामध्ये महानगरपालिका कामगारांना अद्याप मोफत औषधोपचार मिळत नाही. त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. उपचारासाठी स्वतःचा खर्च करण्याची कामगारांची ऐपत नसते. केवळ पैशाअभावी उपचार मिळत नाही. कामगारांना जीव गमावण्याची वेळ येते. तेव्हा या दोन्ही योजनेऐवजी कामगार, कर्मचारी, अधिकारी यांना औषधोपचारासाठी कॅशलेस पद्धतच योग्य आहे. त्यामुळं औषधोपचारासाठी कॅशलेस पद्धत सुरू करावी. औरंगाबाद खंडपीठानं लाड कमिटीवरील स्थगिती उठवल्यानं लाड कमिटीत पात्र वारसदारांना तात्काळ नियुक्तपत्रे द्यावी. दिनांक सहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या बदली रोजंदारी कामगार आणि वाहन चालक यांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्त प्रस्ताव नगरविकास विभागाकडे तत्पर पाठवावा. घंटागाडी व जलशुद्धीकरण केंद्राकडील कंत्राट पद्धत बंद करून सदर कामगारांना महापालिकेत पूर्वीप्रमाणे सामावून घ्यावं. घनकचरा विभागातील एकशे नव्वद बिगारी सेवकांच्या झोनकडे केलेल्या बदल्या रद्द करून पूर्वीप्रमाणे घनकचरा विभागात काम द्यावं. सेवानिवृत्त सेवकांना सेवानिवृत्तीच्या दिवशीच फंडाची रक्कम अदा करावी आदी मागण्यांचं निवेदन उपायुक्त आशिष लोकरे यांना देण्यात आलं. मागण्यांचा विचार न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार नेते अशोक जानराव आणि सरचिटणीस प्रदीप जोशी यांनी भाषणात दिला.
हां, सोलापूर महानगरपालिकेमधील कामगार, कर्मचारी, अधिकारी या सर्वांचंच कॅशलेस पद्धत बंद झाल्यापासून कामगाराला आजारपणाचा औषध उपचार करण्यासाठी बरीच कसरत करावी लागते. एवढंच नाही तर पैशाअभावी आमचे कामगार मरण पावायला लागलेले आहेत आणि ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. मला माहीत आहे आयुष्यमान योजना सुरू आहे, पाच लाखापर्यंत दिलं जातं, त्याचबरोबर महानगरपालिकेकडून रिअम्बर्समेंट दिलं जातं, हे सगळं बरोबर आहे. परंतु शासनानं जे पाच लाखापर्यंत मोफत औषध उपचार केलेला आहे, या मोफत औषध उपचाराचे भानगडी बघायला गेल्या माणूस मरून जातो पण त्याला त्याचा लाभ मिळत नाही. इतक्या त्याच्यामध्ये अडचणी आणि त्रुटी आहेत.
यावेळी शेषराव शिरसट, बाळासाहेब क्षीरसागर, अजय क्षीरसागर, दत्ता तुळसे, उमेश गायकवाड, वंदना वाघमारे, प्रकाश सोनवणे आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.